हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत पवित्रपोर्टल म्हणजेच पवित्र प्रणालीमार्फत पदभरती करण्याबाबत एक व्हिडिओ कॉन्फरन्सिंग पुन्हा एकदा आयोजित केलेली आहे. वीस फेब्रुवारी उद्या म्हणजे दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार एकोणवीस, वेळ दुपारी तीन ते सहा वाजता. आणि ही व्हिडिओ कॉन्फरन्सिंग मात्र वेगळ्या विषयासंदर्भात आहे, ती म्हणजे जाहिरातीसाठी अनुदान प्रकार आणि माध्यम निहाय यासाठी ही बिंदू नामावली पूर्ण करण्यासाठी ही व्हिडिओ कॉन्फरन्सिंग आयोजित करण्यात आलेली असून याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया शिक्षण संचालनालय माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य क्रमांक अमाशा पवित्र पदभरती व्हिडिओ कॉन्फरन्स तीनशे सात एक हजार चारशे एकोणसाठ दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार एकोणवीस. प्रति विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व विभाग, प्राचार्य जिल्हा शैक्षणिक सातत्यपूर्ण व्यावसायिक विकास संस्था सर्व जिल्हे, शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक जिल्हा परिषदा सर्व जिल्हे, शिक्षण निरीक्षक पश्चिम उत्तर दक्षिण बृहन्मुंबई, प्रशासन अधिकारी मनपा नपा नप सर्व. विषय पवित्र प्रणालीमार्फत पदभरती व्हिडिओ कॉन्फरन्सबाबत दिनांक वीस दोन दोन हजार एकोणवीस वेळ दुपारी तीन ते सहा. संदर्भ यापूर्वीची व्हिडिओ कॉन्फरन्स दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार एकोणवीस. राज्यातील विभागीय शिक्षण उपसंचालक, प्राचार्य शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक शिक्षण निरीक्षक बृहन्मुंबई, प्रशासन अधिकारी सर्व यांचा माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे हे खालील विषयावर सविस्तर आढावा घेणार आहेत. पवित्र प्रणालीमध्ये संस्थाकडून बिंदू नामावली भरून घेणे व संस्थांनी भरलेले बिंदू नामावली अंतिम करणे. दोन अतिशय महत्त्वाचं जाहिरातीसाठी अनुदान प्रकार माध्यमनिहाय रिक्त पदांची माहिती संस्थांकडून घेणे. म्हणजे या पवित्र प्रणालीमार्फत जाहिरातीसाठी अनुदान प्रकार असेल म्हणजेच विनाअनुदानित असेल, अनुदानित असेल, कायम विनाअनुदानित असेल, माध्यम असेल मराठी, उर्दू किंवा इतर माध्यम असतील, इंग्रजी माध्यम असेल, या माध्यमनिहाय रिक्त पदांची माहिती उद्याच्या व्हिडिओ कॉन्फरन्समध्ये मिळणार आहे. प्रलंबित बिंदू नामावली शासन निर्णय दिनांक सोळा दोन दोन हजार एकोणवीसनुसार सुधारित करून मावक यांच्याकडे तपासून घेणे, त्रुटी असलेल्या संस्थांना त्रुटी पूर्ततेबाबत कळवणे व मावककडे समन्वय ठेवून बिंदू नामावली पूर्ण करणे. वरील विषयाबाबत दिनांक वीस दोन दोन हजार एकोणवीस रोजी दुपारी तीन ते सहा वाजता या कालावधीमध्ये आपल्या जिल्ह्याच्या एन आय सी केंद्रावर व्हिडिओ कॉन्फरन्सचे आयोजन करण्यात आलेले आहे. वर नमूद केलेल्या वेळेत जिल्ह्याच्या एन आय सी केंद्रावर व्हिडिओ कॉन्फरन्ससाठी आवश्यक त्या सर्व माहितीसह आपण स्वतः उपस्थित राहावे ही विनंती. प्रशासन अधिकारी, माध्यमिक व उच्च माध्यमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी हे या ठिकाणी परिपत्रक जारी केलेलं आहे. प्रतिलिपी माहितीस्तव सविनय सादर. माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य यांना माहितीस्तव सविनय सादर. श्रीमती चारुशिला चौधरी, उपसचिव, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबई बत्तीस. डॉक्टर सुनील मगर, संचालक, बालभारती पुणे तथा ई गव्हर्नर सेल प्रमुख यांना माहितीस्तव सविनय सादर. या सर्व बातमीवरून आपल्या लक्षात येतं की उद्या जी व्हिडिओ कॉन्फरन्सिंग होणार आहे ही व्हिडिओ कॉन्फरन्सिंगमध्ये बिंदू नामावली भरून घेणे, त्याच पद्धतीने बिंदू नामावली अंतिम करणे, जाहिरातीसाठी अनुदान प्रकार, माध्यमनिहाय रिक्त पदांची माहिती संस्थांकडून घेणे आणि प्रलंबित बिंदू नामावली मावककडून तपासून घेणे, त्रुटी असलेल्या बिंदू नामावली कळवणे आणि त्या त्रुटी पूर्ण करून बिंदू नामावली पूर्ण करून घेणे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये सर्वच्या सर्व विषय आपणाला लक्षात येतील, ते सर्व विषय संस्थेच्या बाबतीत आहेत. म्हणजेच ही व्हिडिओ कॉन्फरन्सिंग संस्थेच्या दृष्टीनं खूप महत्त्वपूर्ण समजण्यात येत आहे, कारण संस्थेच्या रिक्त पदांचा तपशील माध्यमनिहाय अनुदान प्रकारानुसार उद्याच्या व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे संस्थेमध्ये किती व्हॅकन्सी मिळते किंवा किती प्रकारची रिक्त पदं आहेत याची माहिती उद्याच्या व्हिडिओ कॉन्फरन्सिंगमध्ये मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे या व्हिडिओ कॉन्फरन्सिंगकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं असणार आहे. राज्यातील D T Ed B Ed बांधव मात्र या व्हिडिओ कॉन्फरन्सिंगला निश्चितपणाने कंटाळलेले आहेत. व्हिडिओ कॉन्फरन्स म्हणल्यानंतर आत्तापर्यंत सर किती प्रकारच्या व्हिडिओ कॉन्फरन्स घ्यायच्या, किती व्हिडिओ कॉन्फरन्सिंग असाव्यात याचंसुद्धा एक लिमिट असतं. अशा प्रकारच्या प्रतिक्रिया या ठिकाणी उमेदवारामधून उमटत आहेत. याला एकच कारण आहे, ते म्हणजे लांबलेली शिक्षक भरतीची प्रक्रिया. त्यामुळे आत्ता या व्हिडिओ कॉन्फरन्सिंग बाबत असं मत व्यक्त करणे उमेदवारांचं स्वाभाविक आहे. मात्र या व्हिडिओ कॉन्फरन्सिंगमधून महत्त्वपूर्ण अशी माहिती मिळणार आहे हे सुद्धा उमेदवारांनी लक्षात घ्यायला हवं. त्यामुळं या व्हिडिओ कॉन्फरन्सिंगमध्ये उद्या नेमकी काय माहिती मिळते ते आपण उद्या ही व्हिडिओ कॉन्फरन्स संपल्यानंतर त्याबाबतचे अपडेट लवकरच आपल्या चॅनलच्या माध्यमातून पुढच्या व्हिडिओद्वारे देण्यात येणार आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.